सौ सविता कुंभार लिखित ‘मोगरा’ काव्यसंग्रहाचं प्रकाशन उत्तुंग साहित्यिक वातावरणात. साहित्य समाज परिवर्तनाचं प्रभावी माध्यम डॉक्टर चंद्रकांत पोतदार. रसिकांनी अनुभवले काव्यमय शांततेचे आणि सौंदर्याचे क्षण.
कोवाड येथे सौ सविता श्रीधर कुंभार लिखित ‘मोगरा’ या काव्यसंग्रहाचा प्रकाशन सोहळा अत्यंत उत्साही आणि भावनांनी भारावलेल्या वातावरणात पार पडला. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक, कवी, समीक्षक डॉक्टर चंद्रकांत पोतदार यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. साहित्य समाज परिवर्तनाचे प्रभावी माध्यम आहे, असे ते म्हणाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पांडुरंग जाधव होते. यावेळी गटशिक्षणाधिकारी वैभव पाटील, साहित्यिक के जे पाटील, प्राध्यापक संजय साबळे, विनायक गावडा, आप्पाजी रेडेकर, आनंद कांबळे यांच्यासह पंचक्रोशीतील शिक्षक, साहित्यप्रेमी, कुंभार कुटुंबीय आणि ग्रामपंचायत पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गटशिक्षणाधिकारी वैभव पाटील यांनी मनोगतात सांगितले, शिक्षक जर कविता करत असतील तर त्या विद्यार्थ्यांपर्यंत प्रभावीपणे पोहोचतात आणि उत्तम नागरिक घडतात. वाचन आणि लेखनाची आवड प्रत्येकाने जोपासली पाहिजे. साहित्यिक के जे पाटील म्हणाले, वाचनवेडा समाज तयार करण्यासाठी लेखनवेडी माणसे साहित्य निर्मितीत उतरली पाहिजेत. वाचनालय गजबजली पाहिजेत. स्वतः कवयित्री सौ सविता कुंभार यांनी माझा कवितेचा प्रवास यावर बोलताना आपल्या अनुभवांना आणि भावनांना सुरेख शब्दबद्ध केले. लेक घडवायला बाप किती प्रगल्भ असावा लागतो यासारख्या कवितांमधून त्यांच्या लेखणीचा प्रभाव स्पष्ट झाला. सभागृहात एक क्षण असा होता की त्या बोलत होत्या आणि रसिक एक शब्दही चुकू नये म्हणून श्वास रोखून ऐकत होते. त्या म्हणाल्या, आई वडिलांकडून मिळालेलं वाचनाचं बाळकडू, पती श्रीधर कुंभार आणि सासरची साथ असल्यामुळे मी आज या टप्प्यावर पोहोचले आहे. ज्येष्ठ कवी डॉक्टर चंद्रकांत पोतदार यांनी तालुक्याला लाभलेला पु ल देशपांडे, रणजित देसाई यांसारख्या साहित्यिकांचा वारसा अधोरेखित करत सविता कुंभार यांनी त्या परंपरेत भर घातली आहे असे गौरवोद्गार काढले. नवोदित कवींना मार्गदर्शन करताना मोगरा वाचकांच्या मनात सुगंध पेरेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक संजय साबळे यांनी केले. सूत्रसंचालन विनायक गावडा यांनी तर आभार श्री आनंद कांबळे यांनी मानले. कार्यक्रमासाठी प्राथमिक शिक्षिका प्रमिला कुंभार यांनी रंगवलेली रांगोळी ही विशेष आकर्षण ठरली. या सोहळ्यात शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक संघटना, ग्रामपंचायत पदाधिकारी आणि रसिक मंडळींच्या उपस्थितीने कार्यक्रमाला मोठा प्रतिसाद लाभला. संयोजनात आप्पाजी रेडेकर, विनायक गिरी, बाळकृष्ण मुतकेकर, संभाजी पाटील यांचे मोलाचे योगदान लाभले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.